अपेक्षा होती इच्छा होती किंवा जे स्वप्न होतं आणि ते आपल्या सगळ्यांचं समस्त टिकूनकारांचं सा साकार होत आपल्या सगळ्यांची महाराष्ट्राची अस्मिता देशाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचा आशिवाद पुतळ्याचं अनावरण त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता पालकमंत्री असतील सर्व मान्यवर असतील माझी माझी आमदार असतील लोकप्रतिनिधी असतील सर्व शिवप्रेमी नागरिक सर्व धर्म पंथाचे होत नागरिक या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये या ऐतिहासिक कार्यक्रमाचं अनावरण होणार आणि हे अनावरण होत असताना आज प्रशासकीय असल्यामुळे आम्ही माहिती घेतली असता तो एक शासकीय स्वरूपाचा कार्यक्रम होता असं जेव्हा आम्हाला कळलं आमच्या प्रमुख लोकांना तेव्हा आम्ही प्रशासनाकडे विचारण्यात अशा या एवढ्या ऐतिहासिक क्षणाचं नियोजन कसं आहे ह्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग असणार आहे की नाही किंवा नागरिकांना ह्याच्यामध्ये जी नागरिकांची इच्छा अपेक्षा आहे जे इतके वर्षाचं स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होता येणार आहे की नाही विचारणा के केली असता तसं काही नियोजन नव्हतं आमच्या सहकार्याला एक विचारलं की आपण आपण स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेऊ हो। सर्व जाती पक्ष धर्म बाजूला ठेवून हो। चिपळूण तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने एक भव्य दिव्य शोभायात्रा चित्ररथ असेल वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य असेल घोडेस्वार असतील शिवकानी साहसी खेळ असतील अशा प्रकारची त्या उद्घाटनापूर्वी एक शोभायात्रा समस्त चिपूनकरांना घेऊन आपण त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जिथे अनावरण होणार आहे तर असं ठरलं की चिपळूण नगरपालिकेच्या इथल्या शिवप्रतिमेला पुष्पहार घालून बरोबर चार वाजता ती शोभायात्रा निघेल ती साडेसहा वाजता त्या शीव शिवका शिवाजी महाराजांच्या जिथे अनावनाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्व समस्त चिपून करावे या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आणि भागीदार होण्यासाठी या शोभायात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार असं मी आपल्या मतीने सगळ्यांना आव्हान करतो आणि हा ऐतिहासिक क्षण आपण सर्वांनी मिळून एकत्र जरी प्रशासकीय कार्यक्रम वेगळा असला तरी याच्यामध्ये आपल्याला जो आनंद घ्यायचा आहे किंवा सहभाग घ्यायचा आहे याचे भागीदारी व्हायचे हो हो आहेत किंवा साक्षीदार व्हायचे यासाठीही आम्ही शोभायात्रेचं भव्य शोभायात्रेचं मी नियोजन करतोय आम्ही मोठा हत्तीवरनं साखर वाटण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे कारण हा सगळ्या समस्या चिपणकरांच्या अस्मितेचा विषय आणि मला वाटतं दोन हजार सहा ला याची सुरुवात झाली आणि आज ते होत म्हणजे किती वर्ष झाले बघायला आणि मी खरोखर या सगळ्या गोष्टीचा कौतुक किंवा श्रेय देईन ते माजी पालकमंत्री रवींद्र वायकर रवींद्र वायकरांनी जर पुरातत्व खात्यामधनं ही जर परमिशन आणली नसती त्यावेळेला तर हा विषय कधीच अजूनपर्यंत झाला नसतो त्याच्यामुळेच अडला होता निधी आणणं किंवा तो उभारणं हा विषय वेगळा असला तरी सुद्धा जे पुरातत्व खात्यामुळे जे शासनाच्या धोरणामुळे नवीन कुत्र्याला परमिशन नव्हत्या त्या महत्त्वाचा ज्या आहे त्या परवानग्या ते रवींद्र भायकर यांनी आणि त्या व्यक्तीने त्या एवढा मोठेपणा दाखवला की हा जो शिव प्रतिमेचा पुतळा आहे पुतळा आहे पुतळा आहे तो स्व खर्चाने आपल्या दिला आहे म्हणून विशेष मराठा समाजाच्या वतीने आणि समस्त चिपूनकरांच्या वतीने मी त्यांचं खास करून ते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि आत्ताचे पालकमंत्री यांनी सुद्धा नंतर <coughs> त्याच्यामध्ये निधी देऊन आणखी कळस चढवलेला आहे आणि त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी एक चांगलं महाराजांची अस्मिता आपल्यासमोर टिकून शहरामध्ये उभी राहते त्याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे त्याचं नियोजन आम्ही दोन दिवसामध्ये का व्हायला मला कालावधी कमी असला तरी तो ऐतिहासिक कार्यक्रम करावा आत्ताच मी नगरपालिकेचे व असेल किंवा डी एस पी असेल या लोकांबरोबर आम्ही प्रमुख लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना सांगितलं हा कार्यक्रम हॉलमध्ये होण्यापुरता मर्यादित नाही आहे किमान दहा एक हजार लोक घेतील अशी अपेक्षा आहे कारण हा कार्यक्रम फक्त शहरापुरता मर्यादित नाही हा तालुका स्तरावर हा कार्यक्रम आहे तर त्यामुळे तो कार्यक्रम हॉलला न घेता पावसाची हे बघून आपण कार्यक्रम ओपन जाहीरमध्ये घ्यावा ते जे स्टेज मागले ते चुकीचं आहे हे पण त्यांना मी आत्ता आलो स्टेज मागणार थोड्या दिवशीच्या त्या रोडच्या जो रोड आहेत त्यात रोडला तिथे सरको वा तर तिचे सगळ्यांना पण दिसतील आणि तिथलं रिमोटने ते शेवटी काय हार झाल्याला कोण वरचं होऊ शकत नाही हार आधी झालं तर अशा ते विनंती केलेले आहेत तर त्या दिवशी तो तास दीड तास रस्ता पूर्ण बंद ठेवून वाहतूक व्यवस्था पोलिसांनी करावी असे नियोजन करून त्या ठिकाणी सगळ्यात विषय म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये लिडिंग आम्ही घेतलेलं आहे म्हणजे काय आम्ही लिडिंग घेतलं म्हणजे आम्हीच कार्यक्रम आमचा असं नाही आहे आम्ही सगळ्यांना थोडीतरी पुढे यायला हवं म्हणून आमच्या समाजातल्या काही लोकांना वाटलं की आपण ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं करूया म्हणून आम्ही ते सह शोभायात्रा ढोल भाषा काल अशी घेतलेली आहे तुमच्या वतीने आपण सगळ्यांना आवाहन करावं अशी विनंती करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवले पुतळ्यामध्ये ते ह्या पुतळ्यामध्ये भविष्यात आतापर्यंत ज्या कालावधीमध्ये सगळे प्रोग्राम आपले नगरपालिकेतून आहेत आता इथून पुढचे सगळे प्रोग्राम जे आहेत सगळ्या समाजाचे पुतळ्याला हार घालून म्हणून आम्ही तिथून एक ज्योत आणून इथंपर्यंत हे करूया आता हाच पावसाच्या ठिकाणी एवढा शॉर्ट रूट केलेला आहे सहाशे खेळ मध्ये दोन तीन तास असे निघून जाते आणि अजून फुलांनी सकाळी आमची ते बाईक रॅली वगैरे ठेवलेली आहे खेडे खेडेपाड्यातून आम्ही सगळ्या वयान वगैरे सगळ्याच लोकांची इच्छा आहे जोरात भाव प्रोग्राम सगळ्या समाजाची आहे सगळ्यात प्रत्येक लोकांची आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे आपण अठरा बघा आव्हान केलेलं आहे फक्त मराठा समाज